मंडळी स्वामी समर्थ. चपात्या, ते काय गोड शिरा आणि बघा असा भरपूर मोठा प्रसाद केला जातो दिवसभराचा प्रसाद.
माऊली सर्वांनीकडे लक्ष द्या. हा आहे नैवेद्य ताट आपल्याला मंदिरात घेऊन जायचं आहे. जाताना मोठा आजार टाळायचं, स्वामींचं नामस्मरण करायचं.
महाराज श्री स्वामी समर्थ. तर अशी स्वामी समर्थांना नैवेद्य दाखवला गेलेला आहे. आता आपण भोजन करणार आहोत, स्वामींच्या कृपेने महाप्रसाद घेणार आहोत. या आता आधी पुढे बसल्यात आपण बघूया आणि पुढे म-, मस्त छान असा भोजन करूया. श्री स्वामी समर्थ मार्के दत्तगुरु महाराज की जय. चला अद्वैत, देवाला तर नैवेद्य गेलेला आहे, आता आपल्याला, अ, भोजन करायचं आहे महाप्रसाद म्हणून, बरोबर? काय काय महाप्रसाद ते आपण बघूया. आलो मी. चला सगळे स्वामी मंडळी, हे बघा मावशी वाढतायत या साईडलाच आहे भक्त निवास. मावशी नमस्कार. हा हो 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 जेवतो आता. किती हे बघा भोजन गृह.
चपात्या, ते काय गोड शिरा. मावशी काय आहे? मावशी काय भाजी ना, आमटी, डबे. असा स्वामी भक्त परिवार. चला स्वामी भोजन आपण करून घेऊया, महाप्रसाद. आणि अशी महाप्रसादाची सुरुवात चाललेली. हा प्रसाद कोणाला ताई? हा प्रसाद कोणाला? हा देवाला, गणपतीला. कशाला? अच्छा अच्छा, बरेचसे देवी देवता आहेत त्यांना. आणि बघा असा भरपूर मोठा प्रसाद केला जातो दिवसभराचा प्रसाद. आणि अशी मोठमोठी भांडी आहेत. हे बघा, हे बघा दादा, अशी जेवणावळी तयार केली जाते आणि मग वाढ वाढपी वाढतात. वा वा. मावशी सर सुद्धा आहे. हे काय दादा, आमटी आहे ना? आमटी. तुला काय वाढलं दादांनी? भात. चला स्वामी प्रसादाची आपली वेळ होते, त्याच्यात एक आरती होईल छोटीशी, नैवेद्य आरती. पाळण्या असं दत्त जयंतीला याचा यूज करतात स्वामी प्रकट दिनाला. हे अद्वैत भोजनाची वाट बघतोय ना? आरती पहिली होणार आणि मग भोजन. ओके.
मंडळी, स्वामी समर्थ, गुरु स्वामी समर्थ. देवाची आरती.
सर्व स्वामी सेवेकरांच्या सहकार्याने अन्नछत्र मंडळाचे कार्य आज तागायत आधुनिकपणे सुरू आहे.
इकडं बघा, इकडं.
सर्व भक्तांचे स्वास्थ्य उत्तम राहावे या उद्देशानं सर्वांसाठी
फोटो काढणार आहे.